तर आम्ही तिरुपतीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता नॉन स्टॉप निघालोय जगन्नाथपुरी, कारण आतमध्ये काही आम्हाला काही एवढं काही खास गोष्ट दिसली नाही की जेणेकरून आंध्र प्रदेशमध्ये काही खासियत व्हावी. तर आम्हाला आंध्र प्रदेशमध्ये फक्त एकच दिसलं, तिरुपती बालाजी. त्या ठिकाणी आम्ही एक वीकच्या जवळपास स्टे केला आणि आता आम्ही निघतोय जगन्नाथपुरी. सध्या हायवेवरती आहेत आम्ही.
खायचंय का तुला? एक मिनिट बरं का बाबा.
आणि सध्या बसताना एक ताजा भाजीपाला, आम्ही ते एक गाडी थांबवली. त्या थांबलेल्या गाडीतून आम्ही ताजा भाजीपाला वगैरे घेतलेला आहे सध्या. आता जे काही आम्हाला टाइम वाचवण्यासाठी पटकन गोष्टी घ्यायच्या आणि एकदम फास्ट मध्ये आम्हाला जगन्नाथपूरला पोहोचायचं आहे, आमचं टार्गेट आहे सध्या. बघू आता सध्या आम्हाला दाखवतं टोटल एक आठशे साडेआठशे किलोमीटर अजून बाकी आहे. तर चला तुम्हाला आम्ही आमचा प्रवास दाखवू आणि आज दुपारचं जेवण तुमच्यासोबत करू. चलो. इंडिया टूर अशीच नसते, तर त्यामध्ये असं झोपावं पण लागतं, कारण कंटिन्यू आमचा प्रवास चालू आहे आता सध्या एक चार पाच तास झालं. कारण आमचं टार्गेट आहे जगन्नाथपुरीला, कारण दिवाळी पण जवळ आली आहे, तुम्हाला माहिती. दिवाळीला एक चांगल्या लोकेशन राहायचं मग आम्ही प्रयत्न करतोय. मग आता काय ड्रायव्हिंग करायचं माझं काम आहे, हे आराम करतील. आराम झाल्यानंतर मग स्वयंपाकाकडे यांचं लक्ष राहील, त्यावेळेस मी आराम करणार आहे.
आणि जिथे पेट्रोल पंपवर गाडी थांबवली होती तिथे सर्वजण आमची गाडी बघायला आले होते, तिथे काम करणारे लोक. हे काही नवल नाही आहे आता आम्हाला, कारण रोजच असे बघायला येतात गाडी. आणि कोणी गाडी बघितली की सगळ्यांना नवलच वाटतं की गाडीमध्ये फॅन आहे, बेड आहे, किचन आहे, सर्वच आहे.
तर जगन्नाथपुरीतून एक शंभर किलोमीटर अंतर राहिलेलं आहे आता जवळपास. आम्ही एका लोकेशनला थांबलेलो आहे सध्या. छानसं पूर्ण त हे तलाव आहे ॲक्च्युली. तर आता दुपारचा टायमिंग आहे, तर दुपारच्या टायमिंगला आमचा चालू आहे आता जेवणाची तयारी चालू आहे सध्या. इथं वसुधा जेवण तयार करते आणि आमचे बालराजे सध्या आराम करतायत. झोप चालू छानशी झोप, त्यामुळेच हा आमचा प्रवास व्यवस्थित होतोय. आणि एकदा आता आजचा आहे, आज काय जेवायला वसुधा?
वांग्याची भाजी.
क्या बात आहे, आज वांग्याची भाजी आहे, शिजरा टाकले.
आणि आम्ही कुठे आहे सध्या? हे जे आहे ना चिल्का सरोवरच आहे ना हे, जे ओरिसातलं भरपूर फेमस आहे, तुम्ही ऐकलं असेल चिल्का, त्याच्या साईडलाच आहे ना.
हा चिलका सरोवर आहे.
हा आम्ही हायवे सोडून मधल्या रस्त्याला आलो तर इथे खूप असं झाडं झाडं एकदम छान निसर्गात रस्ता होता. जेवण बनवतोय.
हा आता जेवण करू. ऊन फार आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बर्ड सेंच्युरी पण काहीतरी आहे, या ठिकाणी वेगवेगळे बर्ड वगैरे आम्हाला पाहायला भेटतील आणि आम्ही तुम्हाला जरूर दाखवू. हा तो रोड आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला पाणी आहे.
तर हे बघा आम्ही चाललोय जगन्नाथपुरीकडे. आता हे रस्त्याने पुढे आलो ना तर हे बघा इकडे पाणी चिल्का सरोवरचं थोडंसं आलेलं शांत पाणी आहे, मध्ये रस्ता आहे आणि इकडे समुद्राचं बॅकवॉटर आलंय. तर हे बघा कसं लाटा दिसतायत आपल्याला, हे बघा. आणि हा रस्ता आणि इकडे बघा एकदम लगेच शांत पाणी.
आणि जगन्नाथपुरीकडे जाताना आम्हाला दोन वे होते, एक हायवे होता आणि एक हा असा मधला रस्ता होता. तर आम्ही मधला रस्ता चूज केला, कारण इथे आम्हाला मधल्या गोष्टी बघायच्या होत्या. हायवेवर खूप बोर झालं होतं बघून बघून तेच तेच. तर इथे थोडा नेचर बघायला मिळालं छान आणि इथली संस्कृती. आणि त्यानंतर इथे पण आपल्या मराठवाड्यामध्ये जसं घराच्या बाहेर लिहितात की इथं शुभकार्य असल्यास ते नवरा नवरीची नावं, आमच्या इथे शुभकार्य आहे असं काही, तर इथे पण तीच कन्सेप्ट होती. इथल्या पण घरांवर तेच लिहिलेलं होतं. तर ठीक आहे, हे असं नवीन गोष्टी वगैरे इथल्या संस्कृती बघण्यासाठी आम्ही मधून आलो होतो. हायवे पण एक दुसरा मार्ग होता. तर हे बघा, इथे फरारी बोट आली. आता हे बघा किती मोठी बस आली आहे. आता आमची गाडी पण याच्यामध्ये जाणार आहे, दुसऱ्या साईडला आम्हाला जायचंय. तर काल रात्रीच जाणार होतो. आम आम्हाला वाटलं की रस्ता आहे, पण ते बोलले की इथं पाणी आहे, तुम्हाला फरारी बोटने पुढे जावं लागेल. आणि आम्हाला ही गोष्ट एकदम ऑन the spot समजली होती रात्री. मग आम्ही ह्या पुलावरच झो झोपलो होतो काल रात्री, इथेच होतो. आणि मला तर असं वाटत होतं की एवढी मोठी बस फेरी बोट घेऊनच जाणार नाही, पण नुसतं आमचीच बस नाही, तर तिथे दुसरी पण बस होती, दोन तीन कार होत्या, एक ऑटो होती, एवढे फेरी बोट घेऊन जाते. पण मला तर असं शंका होती की कसं काय आपली गाडी जाईल, फेरी बोट बुडून जाईल पाण्यामध्ये, अशी अशी भीती वाटत होती मला. आणि फेरी बोट स्टार्ट झाली आणि गाडीला मागे ते टेकन लावलेलं होतं, त्यामुळे पण मला इतकी भीती वाटत होती. जोपर्यंत दुसरा किनारा येत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. मी कंटिन्यू बघायची आपली गाडी तर वाहून जाणार नाही, गाडी खाली जाणार तर नाही फेरी बोटच्या. पण हे बघा कॅपॅसिटी बघा फेरी बोटची. तर मंदिरात जाता जाता हे दही भरा दही भरा आलू दम घेतला होता. म्हणजे काय कशापासून बनवता काय माहित नाही. चाट आहे, इथलं स्ट्रीट फूड आहे. कसं लागतंय हो?
छान आहे. यात आलू आणि हे काहीतरी पीठ आहे कोणतं तरी, मला वाटतं वड्याचं पीठ काहीतरी आहे. मस्त आहे. बाकी मसाला वगैरे आपलं जसं अं, भेळ करतो ना त्या टाईपमध्ये मसाला वगैरे टाकला, कांदा, क- कच्चा कांदा वगैरे. हम्म.
कसं आहे बाळा? छान आहे. तर आलोय आम्ही जगन्नाथपुरीच्या जवळ पार्किंगमध्ये आणि थोडा रेस्ट केला, फ्रेश झालो. ही बघा पार्किंग, आणि त्या पार्किंगमध्ये आपल्याला ह्या ज्या ऑटो आहेत ह्या घ्यायला येतात, पण ह्या ऑटो सिनियर सिटीजन्सला आहे. तर आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये दर्शनाला आणि ह्या ज्या रिक्षा दिसतात आम्हाला, तर आम्हाला वाटलं होतं त्या फ्री आहेत, पण ते आहे फक्त सिनियर सिटीजन्सला आणि मुलं आणि आईसोबत जर बाळ असेल तर त्यांना पण आहेत, वडिलांसाठी काही नाही आहे. आता बघू कुठे. तर मला आणि रिद्धूला ऑटो मिळाली आणि या फ्री आहेत. आणि ते बिचारे हर्ष पाय पाय चालत येत आहेत.
त्यांना मिळाली नाही ऑटो, त्यांच्यासाठी नव्हती.
हा.
तर मी आज आली आहे ओडिसा राज्यामध्ये जगन्नाथपुरी येथे, जी आपल्या चार धामांपैकी एक धाम आहे. आणि येथे श्री विष्णूंनी जगन्नाथाचा अवतार घेतलेला आहे आणि जगन्नाथ म्हणजे विश्वाचा नाथ, जो सगळ्यांना समान नजरेने बघतो. तर आता मध्ये कॅमेरा तर घेऊन, मोबाईल घेऊन जायची परमिशन नाहीये, तर आम्ही इथे जमा करणार आहे आणि बाकी पुढची माहिती मी तुम्हाला सांगेन. तर येथे जगन्नाथामध्ये श्री विष्णूने जगन्नाथचा अवतार घेतलेला आहे आणि ह्या ज्या दोन बाकी मूर्ती आहेत ह्या आहेत बलभद्र आणि सुभद्रा, त्यांची बहीण भाऊ. आणि येथे असं म्हणतात की श्री विष्णूंचं हृदय स्थिर झालं होतं, त्यामुळे इथे दर्शन घेतल्यावर मोक्ष प्राप्त होतो, अशी आख्यायिका आहे. त्यानंतर हा आहे छप्पन्न भोग. इथे जो प्रसाद शिजवला जातो तो सात मडके ठेवून शिजवला जातो आपल्या चुलीवर आणि जे सगळ्यात वरचं मडकं आहे ते आधी शिजतं. त्यानंतर असं पण बोललं जातं की हा झेंडा मंदिराचा उजव्या बाजूला फडकतो वगैरे वगैरे. आम्हाला तर तसं काही दिसलं नाही खरं सांगायचं तर. आणि हा जो भोग हा इतका स्वादिष्ट लागतो आणि याचा असं असं म्हणतात की हा प्रसाद कधीच किती भक्त आले तरी कमी पडत नाही. आणि आधी शिजवल्यानंतर देवाला अर्पण होतो. मग ते जे माणसं असतात तिथे काम करणारे ते टोपल्यांमध्ये मोठे मोठे मडके भरून विकायला निघतात आणि हा प्रसाद फ्री नसतो, तर याला शंभर रुपये चार्जेस असतात. तर मंदिराच्या एक्झॅक्ट समोर हे असे दुकानं आहेत, जय जगन्नाथचे फोटो आहे, पूजेचं सामान आहे, मूर्त्या आहेत, माळी वगैरे भरपूर गोष्टी आहेत. आणि तिथेच अजून आपल्याला चप्पल स्टँड ठेवायला, मोबाईल जमा करायचे लॉकर पण आपल्याला तिथेच मिळतात ह्या मंदिराच्या समोरच. म्हणजे असं मंदिराचं स्पेशल असं काही नाही आहे, आपल्याला इथे बाहेर येऊन दुकानामध्ये मोबाईल वगैरे ठेवायचे असतात. एका मोबाईल मोबाईलचे ठेवायचे चार्जेस आमच्याकडनं वीस रुपये घेतले होते. तर आमचं दर्शन झालंय, मध्ये मोबाईल घेऊन जायची परमिशन नव्हती आणि मध्ये दर्शन झाल्यावर तिथेच जेवायचं होतं. तर तिथे असं कन्सेप्ट होती की मडक्यावर मडके ठेवून तर ते शिजवतात आणि जे सगळ्यात वरचं मडकं असतं ते शिजवतात. तर त्याचे भरपूर प्रकार होते, भात होता, डाळ होती, तीन चार प्रकारच्या भाज्या होत्या, सगळं त्या मडक्यामध्ये शिजवलेलं होतं. खूप हेल्दी आणि स्वादिष्ट आणि एकदम वेगळा फ्लेवर होता, असा स्मोकी फ्लेवर होता. आपल्या जसं आपल्या लाकडी लाकडांवर जी चूल बनवतात ना त्याच्यावर ते मडके ठेवलेले होते, तर त्याचा एक फ्लेवर आलेला होता. तर तो प्रसाद तिथे खाल्ला, पण तो प्रसाद काही फ्री नव्हता, शंभर रुपये होते त्याला मिनिमम. म्हणजे एक थाली तुम्हाला त्याच्यामध्ये सगळे प्रकार मिळतील शंभर रुपयाला. आणि दुसरं होतं की समजा मोठी फॅमिली असेल तर मोठे मोठे मडके डायरेक्ट द्यायची ते, मग त्याचे रेट पाचशे हजार असे होते. आम्ही थाली घेतली होती शंभर रुपयाची, अशी दोन तीन वेळा थाल्या घेतल्या आम्ही, त्याच्यामध्ये बरेच प्रकार होते. मग ते जेवण झालं आणि मग बाहेर आलो. बाहेर आल्या आल्या मोबाईल घेतला. आता दर्शन वगैरे सगळं झालंय आणि आता चाललोय आम्ही गाडीकडे. तर असंच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.